पत्रकाराला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी लोटालाटी करून अर्वाच्य भाषेमध्ये बोलचाल करून हीन दर्जाची वागणूक दिली त्या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याबाबत खामगाव प्रेस क्लब खामगावच्या वतीने जिल्हाधिकारी यांना प्रभारी उपविभागीय अधिकारी अतुल पाटोळे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं. खामगाव प्रेस खामगावचे सर्व पत्रकार बांधव निवेदन देताना म्हणाले की बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा येथील पत्रकार विवेक गावंडे हे रविकांत तुपकर यांच्या शेतकरी आंदोलनाची बातमी घेण्यासाठी प्रयत्न करीत असताना या प्रसंगी हजर असलेले पोलीस अधिकारी यांनी पत्रकार विवेक गावंडे यांना लोटालाटी करून अर्वाच्य भाषेत बोलचाल करून हीन दर्जाची वागणूक दिलेली आहे. पत्रकार बांधवांची प्रत्येक घटनेची आंदोलनाची बातमी ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविणे हे कर्तव्य व कार्यसुद्धा आहे. हे कार्य पत्रकार बांधव निर्भीडपणे बजावित असताना पोलीस अधिकारी यांनी पत्रकार बांधवांशी गैरवर्तन करून चुकीची वागणूक दिलेली आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या या चुकीच्या वागणुकीमुळे सर्व पत्रकार बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. म्हणून खामगाव प्रेस खामगावच्या वतीने या घटनेचा व पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि ही चुकीची बाब करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती शिस्तभंगाची कार्यवाही व्हावी या मागणीकरिता हे निवेदन सादर करण्यात आलं. हे निवेदन देतेवेळी खामगाव प्रेस क्लबचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ न्यूज अमरावतीकरिता खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा विशेष वृत्तांत.
विवेक भाऊ गावंडे आमचे पत्रकार यांना पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी लोटपाट करून अर्वाच्य भाषेमध्ये व त्यांच्याशी बोलचाल करून उद्धटपणाची वागणूक देऊन त्यांचा अपमान केला. त्यांचा अपमान नव्हे, हा संपूर्ण आमचा पत्रकार बांधवांचा अपमान आहे. जसे त्यांना ज्या प्र गावाची शांतता ठेवावी, जसं पोलीस प्रशासनानं जबाबदारी आहे तशीच जबाबदारी आमचीसुद्धा आहे. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रत्येक घटनेची वार्ता ही आम्हाला पोहोचवण्याची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही आमच्या जबाबदारीत कोणत्याही प्रकारची कचराई न करता निर्भीडपणे पत्रकारिता करत असतो. असाच आमचा पत्रकार बांधव विवेक गावंडे हा त्या ठिकाणी पत्रकारितेसंदर्भातील बातमी कव्हर करत असताना त्याला जी उद्धटपणाची वागणूक पोलीस प्रशासनाने दिलेली आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. निषेध असो, निषेध असो, पोलीस प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, पोलीस प्रशासनाचा निषेध असो.